नमस्कार, Ashus Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हिवाळा स्पेशल रेसिपी बघतोय, तर ती म्हणजे आवळा candy. बाजारात गेली होती तर मला बाजारात गेल्यावरती मला आवळे दिसले, छान फ्रेश देखील होते आणि हिरवे देखील होते. म्हटलं चला हिवाळ्यातला सीझनचा पहिला आवळा तरी काहीतरी रेसिपी शूट करू आणि तुमच्यासोबत शेअर करूया. आवळ्याचे फायदे काय काय तुम्हाला तर सर्वांनाच माहीतच आहे, पण तरी देखील मी तुम्हाला सांगते. आवळ्यात vitamin c असतात, आपलं रक्त शुद्ध करण्यात मदत होते. मुलांना जर भूक लागत नसेल तर त्यांना देखील आवळा candy दिली दिवसातनं एक किंवा दोनदा तरी त्यांची भूक वाढ होण्यात मदत होईल. तसेच वयस्कर माणसांना देखील त्यांचा जर डायबिटीज असेल तर डायबिटीज कंट्रोल करेल, vitamin c असेल. तसंच महिलांसाठी तर खूप जास्त आरोग्यदायी, अगदी पायाच्या नखापासून तर डोक्यांच्या केसापर्यंत. तसंच केसात वाढ होण्यात मदत करते, केस गळणं थांबवते, केस काळे करण्यास देखील मदत करते, असे भरपूर फायदे. रेसिपी सुरू करूया. मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना स्टीम करायला ठेवूया. पण त्याआधी जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर नक्की करा. तसंच आवळा candy तीन ते चार महिने टिकण्यासाठी काही खास टिप देखील सांगितले आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं आवळ्यांना स्वच्छ धुवून घेतलंय, एका कापडाने त्याला पुसून घेतलेले आहेत, छान कोरडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर काट्या चमच्याच्या सहाय्याने त्याला टोचून घेते, म्हणजे की त्याला छान टोचा मारल्याने आतपर्यंत लवकर आपले आवळे शिजतील. तुम्ही हवं असल्यास चाकूने देखील त्याला टोचून घेऊ शकतात, म्हणजे आवळे पटकन शिजायला मदत होते. इथं मी इडली भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात मी एक लिंबाची फोड देखील घातलेली आहे. लिंबाची फोड घातल्याने आपलं भांडं काळं पडत नाही, भांड्याला जे खाऱ्या पाण्याचे डाग लागतात ते देखील लागत नाही. इथं मी सर्व आवळ्यांना छान काट्या चमच्याच्या सहाय्याने टोचून झालेलं आहे. आता आपण हे आवळे स्टीम करायला ठेवून घेऊया. आपण आवळ्यांना फक्त स्टीमच करणार आहोत, म्हणजे की वाफून घेणार आहोत, उकडायची अजिबात नाही. उकडल्याने सर्व त्यातले जीवनसत्व जे असतात ते निघून जातात, त्यामुळे वाफूनच घ्यायचे. पाणी देखील छान उकडून गेलेलं आहे, त्यात आपण आता आवळे वाफायला ठेवूया. झाकण झाकून फक्त दहा किंवा पंधरा मिनिटं आपल्याला त्याला वाफून घ्यायचे. आवळे जर वाफून झाल्यानंतर बी पासनं फोडी वेगळ्या होत असतील तर समजायचे आपले आवळे अगदी छान वाफून झालेले आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण आता झाकण खोलून बघतोय तर आपले आवळे छान शिजून गेले, बी पासनं फोडी साईडला होत आहेत, म्हणजे छान आवळे शिजून झालेले आहेत. सर्वच आवळ्यांचे थोड्या थोड्या फोडी मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं गार होऊ देऊया. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आवळे छान गार झाले की त्यानंतर आपण त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अजून देखील सुद्धा थोडंफार आवळे गरम आहेत, आतमध्ये वाफ निघते, तुम्ही बघू शकता. दोघी बोटांमध्ये आपण आवळा जर दाबून बघतोय तर अगदी सहजच आपला आवळा दाबला जातोय, छान मौसूद शिजलेला आहे. सर्व फोडी मोकळ्या करून एका भांड्यात मी काढून घेते. बी देखील आपण साईडला काढून घ्यायचे आहेत. सर्व बी काढून झालेले आहेत, फोडी करून झालेल्या आहेत. आता आपण याला मिक्सर भांड्यात टाकून छान पेस्ट तयार करून घ्यायची. करताना अगदीच एकाच भांड्यात सर्व दाबून भरू नका, दोन बॅच करून देखील दळलं तरी देखील चालेल. मी देखील इथं दोन बॅच मध्ये आवळे छान पेस्ट करून घेते, म्हणजे त्याच्यात तुकडे नको राहायला किंवा गाठी नको राहायला. आता मी इथं अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील घातलेला आहे.
कॅन्डीमध्ये आल्याचा तुकडा घातल्याने अगदी बाजारासारखी आपल्या कॅन्डीला चव येते. छान बारीक पेस्ट तयार करून झालेली आहे. बघू शकतात अशा प्रकारे अगदी मऊसूद लोण्यासारखी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. त्यात आल्याचे किंवा आवळ्याचे तुकडे नको राहायला. तुमच्या पेस्टमध्ये आल्याचे किंवा आवळ्याचे तुकडे राहिले असतील तर तुम्ही त्याला पुरण चाळ्याच्या चाळणीने चाळून घेतली ती पेस्ट तरी देखील चालेल. गॅसवरती कढई ठेवून त्यात सर्व केलेली पेस्ट मी टाकून घेतलेली आहे. मी इथं नॉनस्टिकची कढईचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई किंवा पॅन असेल तुम्ही देखील त्याच्यातच कॅन्डी बनवायला घ्या, म्हणजे की ते खाली चिटकणार नाही आणि आपलं पेस्ट करपणार नाही. जर नसेल तर तुम्ही स्टीलची किंवा अल्युमिनियमची कढई घेतली तरी देखील चालेल, पण बनवण्याच्या आधी त्याला तेल किंवा तूप लावून घ्या, जेणेकरून आपली पेस्ट खाली चिपकून करपणार नाही. आता इथं पेस्टमधलं बऱ्यापैकी पाणी आटून झालंय, म्हणजे की मॉइश्चर कमी झालेलं आहे. त्यात आता आपण साखर टाकून घेऊया. मी इथं दोनशे ग्रॅम एवढी पिठी साखर टाकलेली आहे. तुम्ही हवं असल्यास गूळ देखील टाकला तरी देखील चालेल किंवा खडी साखर पावडर करून टाकली तरी देखील चालेल. इथं आपल्याला कंटिन्युअसली हात चालवत राहायचंय, मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून त्यात साखरेच्या गाठी नको राहायला. तुम्ही बघू शकाल आधीसारखं आपलं मिश्रण परत पातळ होऊन गेलेलं आहे, पण आपल्याला त्याला कंटिन्युअसली मिक्स करत राहायचंय जोपर्यंत ते साखरेचं पाणी आटत नाही तोपर्यंत. मी इथं अर्धा किलो आवड्यांसाठी दोनशे ग्रॅम एवढी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं असल्यास अर्धा किलो जर आवडे असतील तर अर्धा किलो गूळ किंवा साखर घातलं तरी देखील चालेल, म्हणजे की निम्मी निम्मी प्रमाण घेतलं तरी देखील चालेल. आवड्यांचं कसं असतं ना, काही आवडे जास्त आंबट असतात तर काही आवडे थोडे तुरट असतात, त्यामुळे त्यानुसारच आपल्याला कमी जास्त साखरेचं प्रमाण करायचं आहे. जर कॅन्डी तुम्हाला याहून जास्त गोड हवी असेल किंवा याहून कमी फिकट हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता ह्या ठिकाणी मी इथं एक चमचा एवढं काळं मीठ घातलंय आणि अर्धी चमचा एवढं सफेद मीठ घातलेलं आहे. तुम्ही हवं असल्यास कुठलंही एक मीठ घातलं तरी देखील चालेल. मी काळं मीठ यासाठी घातलेलं आहे, आपण आलं देखील घातलेलं आहे आणि काळं मीठ घातलं तर अगदी बाजारासारखी आपल्या कॅन्डीला चव येते म्हणून. इथं मी अर्धा लिंबूचा रस देखील घातलेला आहे. याच्याने काय होतं ना, आपल्या कॅन्डीला अजून जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. लिंबू घालण्याचा पहिला फायदा म्हणजे आपली कॅन्डी पाच ते सहा महिने सहजच टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि दुसरा फायदा म्हणजे अगदी बाजारासारखी चव देखील येते. आता इथे मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिक्स करून घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर पटकनच आपल्याला मिश्रण मिक्स करायला घ्यायचंय, अजिबात थांबायचं नाहीये. कंटिन्युअसली एक ते दोन मिनिटं तरी आपल्याला त्याला हलवत राहायचंय, म्हणजे कॉर्नफ्लॉवरच्या गाठी नको व्हायला. कॉर्नफ्लॉवर घातल्याने आपलं मिश्रण घट्ट व्हायला मदत देखील होते आणि दुसरं म्हणजे कॅन्डी बनवताना कॅन्डीचा आकार द्यायला देखील सोपं जातं. इथं मी आता अर्धा चमचा एवढा तूप घातलेला आहे. तूप घालून देखील छान मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मिश्रण छान आपलं शिजून गेलेलं आहे. मिश्रण शिजून गेलं हे कशावरनं ओळखायचं, जेव्हा आपले मिश्रण कढईला सोडायला लागत असेल, अजिबात कढईला चिपकत नसेल, म्हणजे समजायचं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. बघू शकतात पूर्ण आटून आटून छान एक गोळा तयार होतोय आपल्या मिश्रणाचा, अजिबात कढईला चिपकत नाही, म्हणजे आपलं मिश्रण अगदी बरोबर आहे. आता मी एका ताटात बटर पेपर ठेवून त्यावर तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपण कॅन्डी सेट झाल्यानंतर काढायला सोपं होईल. सर्व मिश्रणाचा गोळा मी त्या बटर पेपरवर ओतून घेतलेला आहे आणि छान गरम असतानाच आपल्याला त्याला पूर्ण पसरवून घ्यायचंय. गार झाल्यानंतर थोडं पसरायला आपल्याला जड जाऊ शकतं, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने गरम असताना छान त्याला पसरवून घ्यायचंय. मिश्रण पसरवताना जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील पसरवायचं नाहीये. बघू शकतात मी छान एक चौकोनी आकार देऊन दिलेला आहे आणि त्याला आता आपण दहा ते पंधरा मिनिटं सेट होऊ द्यायचंय. मी जर बटर पेपर काढायचा प्रयत्न करते सहजच निघतोय, म्हणजे आपलं कॅन्डीचं मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट तयार होऊन झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपलं मिश्रण गार झालेलं आहे, बटर पेपर सहजच निघतोय. मी इथं जास्त जाड देखील नाही आणि जास्त बारीक देखील त्याला थापलं नव्हतं, अगदी मीडियम साईज मध्ये. आता त्याला आपण बारीक बारीक पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. मी इथं सर्व पट्ट्या छान कट करून घेतल्या आहेत आणि छान एक चौकोनी आकार कॅन्डीचा देऊन दिलेला आहे. बघू शकतात किती छान अशी आपली कॅन्डी बनवून तयार झाली. हिला तुम्ही कोकोनटच्या पावडरमध्ये किंवा साखरेच्या पावडरमध्ये देखील कोट करून घेऊ शकतात. मी इथं साखरेच्या पावडरमध्ये छान कोट करून घेतलेली कॅन्डी, म्हणजे दिसायला देखील छान सुरेख दिसते आणि मुलं देखील अगदी आवडीने खातात, कारण ती अगदी बाजारासारखी दिसते आणि खायला देखील तशीच आंबट गोड चविष्ट अशी आपली कॅन्डी बनवून तयार होते. अगदी बाजारासारखी आंबट गोड चविष्ट अशी आवळा candy तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवळा candy तुम्ही देखील ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्या अशा छानशा रेसिपी सोबत ओके बाय.